नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. हे पहा मित्रांनो, दररोजची सकाळ ही मनोरंजन करण्यासाठीच येते. आपण मनोरंजन करतोय नदीवरल्या घटना सांगून, गोष्टी सांगून, पण दररोजची सकाळ ही मनोरंजनासाठी येईलच असे नाही. काही सकाळी या वेदनादायी असतात, कष्टदायी असतात. आज तशीच एक सकाळ आहे की मयुरेश आज मुंबईला जाणार आहे. आपल्या ब्लॉगमध्ये तो मेमध्ये एंट्री केलता, कारण की तो डिग्रजचा कृष्णाकाठ त्याला लय आवडतो राहण्यासाठी. मुंबईमध्ये कोंदट कोंदट वातावरण त्याला जरा थोडंसं घुसमटल्यागत होत होतं. इथं फ्रीली राहिला तो, कुठेही फिरला. पण तो सुट्टी सांगून आलता फक्त आठवडाभर आणि तो राहिला आहे किमान 3 आठवडे झाले. मग घरचे त्याला की कावा लागले की मयुरेश चल आता. मयुरेश पुन्हा देखील एक आठवडा राहणार होता, पण शेवटी आईवडिलांच्या आग्रहास्तव मयुरेश जायला तयार झाला आहे. तर या ब्लॉगमध्ये तुम्हाला मित्रांनो मयुरेशच्या चेहऱ्यावरला जो भाव आहे तो क्लिअर दिसेल आणि माझ्याही चेहऱ्यावरला भाव क्लिअर दिसेल. तुम्हाला तर माहिती आहे मित्रांनो, डिग्रजच्या कृष्णाकाठचे दररोज सकाळी 6:30 वाजता कमीत कमी 6.5 मिनिटाचा ब्लॉग मित्रांनो मी अपलोड करतोय. तर या भागानंतर मित्रांनो मयुरेश आता डायरेक्ट दिवाळीमध्येच एंट्री करेल आपल्या भागामध्ये. तोपर्यंत बाकीचे मित्र आहेत त्यांच्यासोबत आपण ब्लॉग चालूच ठेवू. मयुरेशच्या आठवणी आपल्यासोबत राहतील, मजा मस्ती केली कायम लक्षात राहील. तुम्हीही पाहत राहाल, आम्हीही आठवणी ठेवू. तर मित्रांनो याच्यानंतर उद्याचा भाग आहे तो मध काढण्याचा आहे. आम्ही मध काढायला गेलो एका ठिकाणी आणि मध काढण्याचा मित्रांनो ब्लॉग जरा थोडासा मोठा होतोय, कारण की त्यात मध काढण्याचा ब्लॉग मोठा होतोयच. मग उद्याचा ब्लॉग मध काढण्याचा आणि आजचा भाग मित्रांनो मयुरेश मुंबईला जाण्याचा आहे. माझे डिग्रजच्या कृष्णाकाठचे चॅनल पाहत चला आणि तुमच्या मित्रांशी देखील शेअर करत चला. आणि आपण मयुरेशला त्याच्या पुढच्या आयुष्यासाठी, त्याच्या कॉलेज लाईफसाठी शुभेच्छा देऊया आणि खूप अभ्यास करूया असं या ब्लॉगच्या मार्फत सांगूया. आणि माझे चॅनल पाहत चला. धन्यवाद मित्रांनो.
आज डिग्रजचा कृष्णाकाठ देखील काळवंडलेला आहे, पावसाचे ढग साठवत आहेत, पण तो नाराज आहे कारण आज मयुरेश मुंबईला निघून चालला आहे.
आंबा दाखवू की.
आज शेवट दिवस असल्यामुळे मयुरेश मला म्हणला, काका आज पूर्ण दिवस तुम्ही माझ्यासोबतच राहायचं ब्लॉगर, त्यामुळे मी सकाळपासूनच शेवटपर्यंत त्यासोबत होतो.
मँगो <laughs> डिकीत, गाडीच्या डिकीत पण ठेवलेत आपण बरं.
मयुरेशच्या चेहऱ्यावर नाराजगी स्पष्ट दिसत होती. मीही नाराजच होतो.
जांभळं पाहिजे, जांभळं लय वर्ष.
मयुरेशनं मुंबईसनं आल्यावर या कुत्र्याला देखील जीव लावला आहे. ॲक्च्युअली ही लाली आहे, लाली म्हणजे कुत्रे आहे. ही एकदमच पाहून मला भुका लागली. मला का समजा नाही मला का भुकाले, पण ॲक्च्युअली ती मयुरेशला भुकत होती, म्हणजे त्याला ओळख देत होती. शेजारच्या दुकानातून जी माने जिनियस पार्लेचा एक बिस्किट पुडा घेतला आणि लालीला खायला दिला.
मी म्हटलं माझ्याकडे बघून असं का वरडाले म्हटलं आयला.
नाही, माझ्याकडे बघून ओरडते हो.
एक एक करून लालीने सर्व बिस्कुटांचा फडशा पाडला. आणि वैशिष्ट्य बघा, आणि दिवसभर ती देखील आमच्या मागे मागे फिरायला लागली. हे बघा, जिकडे जाईल तिकडे मागच यायला लागली. तिला पण कळलं कोणा ठाऊक मयुरेश आज जाणार आहे मुंबईला.
डॉबरमन.
मयुरेश कधी पुढे जातोय, कधी मागे येतोय. आणि दुसरं कुत्रं बघा, तिला बघून भुका लागले, पण ती काय मयुरेशचा पाठलाग सोडायला लाली तयारच होईन झाल्या. मयुरेश लालीवर खवळतोय, पण प्राणी जीव लावल्यावर कशाला सोडतात माणसाला.
काय बोलायचंस का जरा? ए बाबा.
ए, सोड नको, सोड नको रे.
सुटलं की चावतं तुझ्यावर बरोबर बिल तुझ्यावर फाडणार आम्ही.
ए, ते चावत नाही काय?
चावलं, फाडलं, बघ तू नुसता.
कसं काय आपल्या माणसाला चावत नाही, ते कुत्र्याला चावत असते, लक्षात ठेव.
हिला जरी चावलं तरी तू गेला. ए, जाऊ दे.
कुणाला चावत नाही? ह्याला विचारू मी, ह्या बारक्या एवढ्या बारक्याला.
ए जा, हड हड.
ह्याला विचारू ए. बस. ए, चावत नाही कुत्रं ते कुणालाच नाही.
ए सौरभ, अरे काय काय चहा पिलास काय?
कुत्र्याला बी चावत नाही का? हो, हात लावून आली बघ.
ए ए, पोरा, ए हन्नो गो, गेलं गेलं ते गेलं. असं घालवायला लागते बघा जात नाही.
होय, चावत नाही ना हो मेऱ्या शांत बसले कुत्रं ते.
सौरभ काय काय?
तिला डिसाईड डेंजर आहे, चावत नाही ते पण. तुम्हाला काय?
हो काका, काका चला हो काका, वेळ जातो काका, लय कमी वेळ आहे माझ्याकडे गावात.
तू
काय?
अहो ब्लॉगर, चला की.
शाला विचार कुठं आहे गाडा?
कसला गाडा पाहिजे?
भेळचा गाडा.
तुझ्या गाडा पाहिजे. पलीकडे असते बघ.
आला असेल, जाऊन आला असेल, ये.
पलीकडे पलीकडे.
हो काका, 12:15 झाले, चला.
मयुरेशला जायच्या शेवट दिवशी भेळ खायची होती, त्याची लय इच्छा होती, म्हणून आम्ही गावात पूर्ण भेळचा गाडा हुडकला. पण गावात भेळचा गाडा पूर्णपणे बंद होता, त्यामुळे गाव कुठेच गाडा नव्हता. आता पलीकडे जावं म्हटलं तर पलीकडे देखील कुठले गाडे बंद होते दोन. एकदा जाऊन आलो तर बंद होते. आता पुन्हा एकदा जाऊया आणि बघूनच येऊया, पण मयुरेशला आज भेळ खायलाच घालूया. पुन्हा मित्रांनो संध्याकाळी भेळ खाऊन आलो आम्ही आणि रात्र होत आली. दिवसभर आम्ही सोबत फिरलो. आता मयुरेश जाण्याची तयारी करत आहे. चेहऱ्यावर त्याच्या नाराजी क्लिअर दिसत आहे मित्रांनो.
काय आलंय मी?
दिसते चांगलं आहे, काय विषय नाही. म्हणजे पांढरं वाटतं. किती वाजले बघ, 6:30 वाजले तरी वाटलं.
7:15 होता.
बघ, लाईटा सगळ्या गाड्या सगळ्या लाईट घेऊन चालल्या का? इकडे इकडे पण बघ.
7:15 झाले.
आता किती व्हायला नको फक्त मोबाईल गेला की आहे ते.
डिग्रजच्या कृष्णा किनारे आम्ही किमान 3 तास बसलो. मयुरेश भावूक नजरेने डिग्रजच्या कृष्णा किनारे आपल्याला पाहत आहे. त्याला आठवणी, खूप आठवणी येत आहेत की आपण किती आठवडाभर सांगून आलतो, पण 3 आठवडे तो राहिला आणि खूप मजा मस्ती आणि धमाल केली. त्याच्या चेहऱ्यावरून क्लिअर दिसत आहे तो किती आशेपूर्वक डिग्रजचा कृष्णा किनारा पाहत आहे. तर मित्रांनो, मयुरेश आज संध्याकाळी 9ला जाणार आहे मुंबईला.
आतापर्यंत काय घरातून कॉल आला नाही का? कॅन्सल झालं का काय?
आलं नाही फोन?
आतापर्यंत कॉल आला.
6:30 वाजून गेले.
होय, 8ची गाडी, 8ला जायचं होतं.
8ला गाडी होती कुठं? सांगलीमध्ये?
नाही, 10:15ची गाडी.
अरे तो फोन आहे तुझ्याकडे, आहे तुझ्या का? बघ नाही तर करत असले फोन.
फुल आहे सगळं.
तो खुश होता कारण घरातून कॉल येत नाही. कॉल आला की त्याला लगेच घरी जावं लागलं होतं.
सोम पाटील हो, सोम पाटील पप्पा. आंबा.
अरे फोन आलेला.
हा, हॅलो. हा, हाय की.
ए भाई.
हा, यालो यालो.
शेवटी मित्रांनो मयुरेशला फोन आलाच आणि त्याच वेळी त्याचा भूषण नावाचा मित्र देखील गाठ पडला.
आज मुंबईला चाललो.
काय लागा मुंबई माणसं मुंबईला चालला का?
अरे लगा तूच नव्हता.
माणसं फोन करतात करतात खरं आम्हाला करत नाहीत कधीच. घरापाशी येऊन बोलवून जातात खरं फोन करत नाहीत. एवढा नंबर दिलता मी.
आईला लागायच्या.
नंबर बसमध्ये कोण दिलता?
का दिलास? बस त्याच्या अगोदर द्यायला पाहिजे होता रे.
आता दिवाळीला, पुढच्या दिवाळीलाच भेटून होता. दिवाळीला येणार मयूर बाबा, दिवाळीलाच आता.
शुभ सकाळ मित्रांनो. दुसऱ्या दिवशी सूर्य उजेडला आणि सूर्याचं किती छान प्रतिबिंब दवबिंदूमध्ये पडलंय मित्रांनो. हा सूर्य किती छान दिसतोय. पण आज ही सकाळ मुंबईत पाहत असेल मयुरेश आणि आपण गावाकडे पाहतोय डिग्रजच्या.
तर मित्रांनो, तुम्ही हा भाग पाहिला. यामध्ये मयुरेश त्याच्या गावी पुन्हा गेलाय. आता त्याच्यानंतर तो आता दिवाळीत येईल आणि दिवाळीत आपली पुन्हा धमाल मस्ती चालू होईल. तर मयुरेशसोबत दिवाळीनंतर ब्लॉग आता चालू होतील. तोपर्यंत आता माझे ब्लॉग डिग्रजचे कृष्णाकाठचे भाग पाहत चला. आता उद्या पहा काय घडणार आहे. तर उद्या मित्रांनो आम्ही एका ठिकाणी मध काढायला गेलो आहे. तर मध काढायचा तो जो डाव आहे तो आमचा फसलेला आहे. तर तो कशा प्रकारे फसला हा उद्याच्या भागात पहा. उद्याचा भाग जर असा मोठा होईल, पण तुम्ही पहा ही माझी अपेक्षा राहील. आणि नेहमी खुश राहा, स्वतःची आणि कुटुंबांची देखील काळजी घ्या आणि डिग्रजचा कृष्णाकाठ पाहत चला, पोहत चला.